तर उभी शिडी भिंतीशिवाय उभी कशी राहील? माझी आपली शंका.
तिरडीसारखी दिसते तुझी शिडी. तिच्यावर एखाद्या माणसाला निजव आणि खाली लिही, कैलासवासी बोडस मास्तर.
पिकासोची चित्र बघितल्यानंतर सुद्धा पुलं असेच बुचकळ्यात पडले होते आणि त्यांनी त्यांच्या रसिकतेचा त्रिफळा उडवल्याने काहीसे खट्टूही झाले होते. या दोन्हीतही काय बघायचं ते त्यांना प्रयत्न करूनही बहुतेक जमलं नसावं. म्हणजे अशा आशयाचं त्यांनी लिहिलं तरी आहे.
तुम्हाला पिकासो कळला नाही याचं खरंच दुःख झालं का? Are you really sorry?
ह्या प्रश्नानं मला बुचकळ्यात टाकलं. मला पिकासो न कळण्याचं दुःख झालं होतं की माझा अहंकार दुखावला होता, मला सांगता येत नाही.
मी खरं सांगू का, दुःख झालं नसेल तर चिंता करू नका. अशीच प्रदर्शनं पाहत जा. पाच सात नव्हे, पाच सातशे. एखाद्या दिवशी तुम्हाला ते गवसेल.
त्यानंतरच्या मुक्कामात मी गावोगावची चित्रकला प्रदर्शनं पाहिली, एकट्यानं पाहिली, तज्ज्ञांच्या संगतीत पाहिली, पण अजून मला जे गवसायचं ते काही गवसलेलं नाही. शेवटी आयुष्य पुढे सरकताना काही दोर कापीत जावं लागतं आणि त्या दिशेची वाट आपल्याला बंद आहे हे ठरवावं लागतं, हेच खरं. मी चित्रकलेचा दोर कधीच कापला आहे.
चित्रकलेचा दोर कापणारे पुलं कोहिनूर हिऱ्याबद्दल जे म्हणतात ते सुद्धा अगदी ऐकण्यासारखं आहे.
कोहिनूर हिरा ही गोष्ट अलौकिक हे खरंच, पण पुष्कळदा वाटतं त्या हिऱ्याखाली कोहिनूर असं लेबल नसतं तर तो तितका अलौकिक वाटला असता का? एक तर हिऱ्या बिऱ्यात मला काही म्हटल्या काही कळत नाही. फार वर्षापूर्वी एका संस्थानिकाचा जवाहरखाना पाहत असताना त्यातल्या एका हिऱ्याच्या हाराची किंमत दहा लाख रुपये असं तिथल्या अधिकाऱ्याने सांगितलं. मी नकळत का पण असा प्रश्न केल्याचं मला नक्की स्मरण.
बघा, आहे का काही फरक आपल्यात आणि पुलंमध्ये? जे आपल्याला वाटतं किंवा वाटत नाही तेच पुलंनाही वाटतं किंवा वाटत नाही. पुलं विसरभोळे असतात म्हणूनच थायलंड म्हणजेच सयाम हे ते विसरतात, तर कधी अत्यंत जागरूक असतात, त्यामुळे जकार्ताला जाताना त्यांना विषुववृत्त बघायचं असतं. मला एका गोष्टीचं राहून राहून आश्चर्य वाटतं की पुलंनी प्रवासाच्या डायऱ्या किंवा प्रवासाची गाईड लिहिली नसली तरी त्यात प्रचंड तपशील ठासून भरलेला असतो. कोणत्याही ठिकाणाचं वर्णन करताना तिथला इतिहास, भूगोल, सांस्कृतिक महती, व्यक्तिविशेष असे सगळे संदर्भ अगदी भरपूर असतात. त्या संदर्भांबाबत आपल्या इकडची जुळणारी माहिती, समान धागे, विसंगती इतक्या सगळ्या गोष्टी ते आपल्याला लालित्यपूर्ण पद्धतीने सांगून जातात.
हल्ली जसे मेकिंग ऑफ अमुक तमुक ह्याचे लघुपट जे बनतात किंवा पुस्तकं लिहिली जातात, तशी पुलंनी अपूर्वाई लिहिताना किंवा पूर्वरंग लिहिताना अशीही पुस्तकं लिहायला हवी होती. हे सगळे तपशील, स्थलकाल विशेष त्यांनी लक्षात कसे ठेवले
त्यासाठी रोज डायरी लिहिली का, का कोणते संदर्भ ग्रंथ वाचले?
कोणाची मदत घेतली का? पाहिली तेव्हाच लिहिलं की नंतर लिहिलं?
की हे सगळं त्यांच्या अचाट मेंदूत कोरलं जाऊन हवं तिथे हवं तेव्हा प्रकट झालं?
ही सारी प्रक्रिया वाचणं किंवा ऐकणं मोठं गमतीशीर झालं असतं. खरंच याची टिपणं हवी होती. माझ्या वाचनात तरी या कशाचा उल्लेख आलेला नाही. कोणाला काही माहिती असल्यास त्यांनी जरूर सांगावे.
पुलंनी ही प्रवास वर्णनं का लिहिली असावीत याविषयी आम्हाला असं वाटतं की तो सारा प्रवास पुलंना पुन्हा करायचा होता, मनस्वीपणे करायचा होता. खरं तर तो सारा प्रवास पुलंना पुन्हा पुन्हा जगायचा होता.
पुलं यातला प्रत्येक शब्दन शब्द लिहिताना आपण आत्ता जणू तिथेच आहोत या अनुभूतीनेच लिहितात. प्रत्येक वाक्यागणिक तो तो प्रसंग पुन्हा जगतात आणि म्हणूनच शेवटाकडे येताना ते लिहिण्यातल्या आभासी प्रवासातही विलक्षण भावूक होत असतात. त्या सांगता होण्याच्या जाणीवेनं हळवे होत असतात आणि त्याच भावावस्थेत ते लिहितात.
दूर दूरच्या देशात आता अनेक दारं अशी आहेत की अपर्या अप अपरात्रीही ती ठोठवावीत आणि सांगावं, उघडा, मी आलोय. ते सारं कुटुंब स्वागताला धावून येईल याची मला खात्री आहे. कारण माणसा माणसामधला जिव्हाळा या पलीकडे मी त्यांच्याकडे काहीच मागायला गेलो नव्हतो. मी तो त्यांना किती दिला हे मी काय सांगू, पण त्यांनी मात्र मला खूप दिला. पंढरीच्या वारीला जाणाऱ्यांना पांडुरंगाच्या दर्शनापेक्षा जोडीच्या वारकऱ्यांच्या सहवासाचा मोह अधिक असतो. म्हणून तर खरे वारकरी एकमेकांना उरापोटी भेटत शेकडो मैलांची वाट तुडवत जातात. नुसत्या विठ्ठलाचं दर्शन काय, मोटारीतूनही जाऊन मिळतं, पण मग ती वारी नव्हे. मी पूर्वेची वारी केली ती जीवनाच्या वाटा निरनिराळ्या नादात चालणाऱ्या देशोदेशींच्या अनोळखी वारकऱ्यांना भेटावं म्हणून. आणि आनंद हाच की माझ्या जातीचे मला खूप खूप लोक भेटले. आता मला पूर्वेचा रंग अधिकच खुलल्यासारखा वाटतो, कारण त्यात माझं अंतरंग मिसळलंय.
असा आनंददायी प्रवास संपवून पुन्हा एकदा आपल्या चाकोरीबद्ध आयुष्याची सुरुवात करणं किती कठीण असतं हा अनुभव आपण सर्वांनी घेतला आहे. पुलं तो अनुभव व्यक्त करताना लिहितात, दुपारी कचेरीत जाऊन हजेरी लावायची होती. इंग्लंडच्या कथा ऐकायला जमलेल्या मित्रांशी संध्याकाळचा वायदा केला, भोजन उरकलं आणि बसचा नाका गाठला. पहिलीच ओटू एक्सप्रेस जगा नाही नीचे उतरो असं म्हणत ठणठणत पुढे निघून गेली. मी मनात म्हणालो, चला, पश्चिमेच्या सायंताऱ्यासारखी डोळे भरून पाहता पाहता मावळणारी अपूर्वाई संपली, पूर्वायुष्य सुरू झालं. आता असं वाटत असेल की हा प्रवास संपला, पण असं नाही रसिक हो, हा प्रवास असाच चालू राहणार आहे. तुमचा, आमचा आणि आपल्या सगळ्यांचा पुलंबरोबरचा. एक थोडासा महत्त्वाचा भाग मला आता तुमच्यासमोर मांडायचा आहे, तो म्हणजे आभार प्रदर्शनाचा. म्हणजे थोडासा औपचारिक असला तरी आमच्या मनामध्ये जे आहे ते आम्हाला खरंच सांगायचं. सर्वप्रथम आभार ते आयुकाचे, कारण त्यांनी मोठ्या मनाने आम्हाला ह्या कार्यक्रमासाठी पुस्तकांच्या पुस्तकांमधलं वाचन करण्याची परवानगी दिली, त्याबद्दल आयुकाचे पुन्हा एकदा मनापासून आभार. दुसरे आभार मला मानायचे ते माझा मित्र सचिन राऊत याचे. बॅनर आणि जाहिरातीसाठी लागणारं मॅटर हे खूप महत्त्वाचं असतं. एक दर्दी वाचक आणि पुलप्रेमी अशी त्याची माझ्या दृष्टीने ओळख आहे. त्याला काही सांगावं लागत नाही, म्हणजे अगदी ऱ्हस्व दीर्घ व्याकरण याच्या चुका दुरुस्त करूनच तो मॅटर फायनल करतो. सचिन राऊत. हे जे दोन स्टँडी आपल्याला दिसत आहेत त्याचा आकार आणि त्याचे प्रमाण हे अत्यंत योग्य पद्धतीने त्याच्यात बसवून मिलिंद कराडे आमचे मित्र आहेत हेरंब प्रिंट्सचे, त्यांनी आम्हाला एका दिवसात करून दिलं, त्याबद्दल त्यांचेही आभार.
मगाशी उल्लेख केला त्याप्रमाणे ही अर्कचित्र ज्यांनी काढली आणि आमच्यासाठी खास खास काढली आमच्या कर्मचाऱ्यांनी, ते प्रभाकर भाटलेकर यांचे आभार. आणि मुख्य म्हणजे त्यांचे चिरंजीव अभिजित भाटलेकर.
एक एक मिनिट एक मिनिट. दृकश्राव्य कार्यक्रमासाठी ती बाजू सांभाळणं हे अत्यंत महत्त्वाची गोष्ट असते आणि ती बाजू भक्कमपणे सांभाळू शकेल अशा व्यक्तीची गरज असते. ती व्यक्ती ही पुलप्रेमी आणि उत्तम छायाचित्रकार असेल तर सोन्याहून पिवळं, आणि आमच्यापेक्षाही हा कार्यक्रम आपला आहे असं मानणारा अभिजित भाटलेकर.
अर्थातच हितवर्धिनी सभा आणि स्वातंत्र्यवीर सावरकर वाचनालय ठाण्यामधली एक अत्यंत प्रथितयश आणि विविध प्रकारचे कार्य उपक्रम राबवणारी एक संस्था. या संस्थेनं आमच्यावर पूर्ण विश्वास ठेवून कार्यक्रम सादर करायची संधी दिली आणि वाचनालयाने आम्हाला पूर्णच प्रोत्साहन देत हा कार्यक्रम आयोजित केला. म्हणजे खरोखर हेमंतने मला तू काय लिहिलं आहेस ते मला एकदा तरी दाखव असं एकदाही म्हटलं नाही. तुम्ही हा कार्यक्रम करताय ना, गो अहेड असं म्हणून त्याने आमच्यावर विश्वास दाखवला. मला वाटतं आम्ही तो विश्वास सार्थक केला असावा असं मला वाटतं. आणि अर्थातच शेवटी तुम्ही सगळे रसिक प्रेक्षक सलगपणे इथे गेले जवळजवळ दीड तास बसून पुलंच्या या सगळ्या प्रवासाचा आनंद घेताय, त्याबद्दल तुमचेही आभार. आणि सगळ्यात शेवटी अर्थात पु ल देशपांडे.
धन्यवाद अमोल. त्यांनी आभार प्रदर्शनाची औपचारिकता पूर्ण केलेलीच आहे. तरीसुद्धा पु ल देशपांडे हे व्यक्तिमत्वच इतकं उत्तुंग आहे आणि चतुरस्त्र आहे ह्याची प्रचिती मला वाटतं आपल्याला गेल्या दीड दोन तासात आली की नुसतं पुलंचा कार्यक्रम आहे आणि ते सादर करणारे व्यक्ती या सतत काही ना काहीतरी लिहित असतात हे कळल्यावर आज एवढ्या संख्येने इथे लोक उपस्थित आहेत. यावरूनच पुलंच्या प्रत्येक कलाकृतीचं किती महत्त्व होतं आणि ते किती अजरामर त्यांनी करून ठेवलंय. आता यांनी सर्वांनी आपल्याला मला वाटतं पुलंच्या सगळ्या पुस्तकांचा अनेक लोकांनी अनेक वेळा पारायण झाले असतील अक्षरशः, तरीसुद्धा प्रत्येकजण इथे त्याच उत्कटतेने हजर राहिला आणि यांनी आपल्याला पुलंबरोबरच जणू काय या सर्व पूर्वरंग आणि अपूर्वाईला प्रवास घडवून आणला, इतकं त्यांनी सुंदररित्या हे केलं. त्याबद्दल आज आम्हाला त्यांनी आमचे आभार मानण्यापेक्षा आम्ही म्हणतो की त्यांनी इतकं चांगल्या रीतीने ही संहिता लिहिली अमोलनी आणि त्यांनी प्रथम माझ्याकडे ती बोलून दाखवली जेव्हा, तर त्याला मी एका सेकंद बोललो की नाही आपल्याला करायचंच आहे, कारण वाचनाशी संबंधित आणि साहित्याशी संबंधित कार्यक्रम आम्ही नेहमी करत असतो. आणि अमोल बोलल्या बोलल्या मी त्याला ताबडतोब सांगितलं की नाही हा कार्यक्रम करायचा आहे. तर तो म्हणाला की आता पुलंचं जन्मशताब्दी वर्ष आहे आणि आठ नोव्हेंबरला ते संपतंय, म्हणजे शंभर वर्ष पूर्ण होत आहेत, तर आपण त्याच्या आधी किंवा त्याच दिवशी, पण त्यावेळेला ते शक्य नव्हतं म्हणून आम्ही म्हटलं आपण आधी करूया. आणि तो बोलला आणि आम्ही आमच्या संपूर्ण कार्यकारी समितीने आणि सर्व संस्थेनी सर्वांनी पुढाकार घेतला की नाही हा व्हायला पाहिजे आणि म्हणून हा कार्यक्रम झाला. यात माझं वैयक्तिक काय नाही, मी संस्थेसाठी आम्ही करतो. संस्था व्यक्तीपेक्षा संस्था कधी मोठी असते, त्यामुळे हे सगळं संस्थेचं हे आहे, माझं वैयक्तिक किंवा अमोलचं वैयक्तिक किंवा कुठल्याही आमच्या पदाधिकाऱ्यांचा याच्यात काही नाहीये. पण हे कार्यक्रम उत्तम ते सादर करण्याचं मात्र श्रेय या सर्व तिन्ही कलाकारांचं आहे. तर सगळ्यांनी मनापासून संस्थेतर्फे आभार.
त्यांच्या या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी त्यांची बैठक व्यवस्था करण्यासाठी श्री नारंगीकर यांनी मेहनत केली, त्यांचे आभार. त्यानंतर ही संपूर्ण बैठक व्यवस्था या सभागृहातली आणि बाकी संपूर्ण चहापानाची व्यवस्था श्री विलास तांबे आणि त्यांचे सहकारी यांचे सुद्धा मनापासून आभार. आणि जसं अमोल म्हणाला तसं की कुठलाही कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी समोरचे श्रोते तेवढेच दर्दी असायला लागतात, ते तुम्ही आहात आणि तुम्ही आहात म्हणून हे कार्यक्रम आम्ही संस्था करू शकतो. तर तुमचे पण मनापासून आभार. आणि अमोल जसं म्हणाला आहे तसं त्याच्या अजून पुलंवरच दोन वेगळ्या संहिता तयार आहेत. आम्ही लवकरच ते पण आम्ही कार्यक्रम ठेवण्याचा नक्की शंभर टक्के प्रयत्न करू असं आम्ही अमोलला सांगतो. आणि धन्यवाद पुन्हा सर्वांचे आभार आणि कार्यक्रम संपला.
रसिक हो, या कार्यक्रमाला तुम्ही जसा भरभरून प्रतिसाद दिलात, दाद दिली, असेच दोन कार्यक्रम आम्ही लवकरच तुमच्या पुढे घेऊन येतोय. त्यातला एक आहे हा पुलंच्या संगीतावरचा आणि दुसरा जो आहे तो पुलंच्या साहित्यावरच्या प्रश्नमंजुषेचा.
त्याचं नाव आम्ही पुल मंजुषा असं ठरवलेलं आहे.
आणि गाण्याच्या कार्यक्रमाचं नाव आहे पुलकित संगीत.
मला अजून सांगावंसं वाटतं की हा या तिघांनी केलेला हा वेगळा प्रयत्न होता. पुलंवर अनेक कार्यक्रम झाले आहेत, पण हा वेगळा नक्की प्रयत्न होता आणि त्याची संहिता लिहून पहिला कार्यक्रम आमच्या संस्थेने केला, याच्याबद्दल सुद्धा आम्हाला अत्यंत आनंद होतोय. तर पुढच्या दोन तुझ्या संहिता त्या अजून कुठेही सादर नाही झाल्या तर तेव्हा पण आपण प्रयत्न करू की पहिला कार्यक्रम इथे करता येईल का, आपण नक्की त्याच्यावर हे करूया. धन्यवाद. आणि तुला पुढच्या प्रवासासाठी तुम्हाला तिघांनाही शुभेच्छा.